खेल खेलेगा खिलाड़ी यार साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी। नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पर मेरी चली भी सवारी। हाँ, नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पर मेरी चली भी सवारी। तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा।
HRK.
आप 7 दिन तक, आपको 7 दिन तक आप कार्रवाई करिए, यदि नहीं होती तो संपूर्ण हिंदू समाज के साथ साथ संत महात्मा भी अनशन करेंगे स्कूल के सामने यदि आपने कार्रवाई नहीं की।
पण आम्ही जे काही ऐकतोय, जे काही बघतोय तो थोडं निंदनीय आहे. आणि शाळेमध्ये जे काही एकतर्फी निर्णय घेतले जातात त्याचा आम्हाला निषेध आहे. आणि या एकतर्फी निर्णयाबाबतीत आपण लवकरात लवकर काहीतरी चांगला एक निर्णय घ्यावा आणि शाळेला सीलबंद करावं. कारण कसं आहे, जनभावनांच्या, सकल हिंदू समाजांच्या ज्या भावना आहेत त्या अतिशय तीव्र आहेत आणि त्या भावनांचा तुम्ही आदर करावा असं आम्हाला संत समाजाकडून
त्यांनी आम्हाला जे सांगितलं होतं पहिल्या दिवशी, तुम्ही त्यांची जर क्लिप ऐकाल तर त्यांच्या विधानांमध्ये आणि मुलांच्या विधानामध्ये तफावत आहे. शिवाय त्यांनी 9 सप्टेंबर हा सद्भावना दिवस म्हणून सांगितला आम्हाला, पण ॲक्च्युली तुम्ही गुगलवर पण शोधलं, कुठेही शोधलं तर सद्भावना दिवस हा 20 ऑगस्टला मानला जातो.
आहे त्याचा
आज त्याला 6 महिने झाले. 6 महिन्यानंतर तुम्ही 9 सप्टेंबरला स्वतःच्या मनाने कसं साजरा करू शकतात? शिवाय मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वारा हे चारच धर्म आहेत का? जैन आहे, बौद्ध विहार आहे, पारसी समाज आहे, इकडे तुम्ही घेऊन जाऊ शकले नाही. आणि शिवाय ऐतिहासिक ठिकाणं तुम्ही आम्हाला जोर करून सांगितलं की ऐतिहासिक ठिकाणी आम्ही गेलो, वास्तुकला दाखवण्यासाठी आम्ही मुलांना नेलं होतं. आजचं इंटरनेटच्या जमान्यामध्ये, गुगलच्या जमान्यामध्ये प्रत्येक ठिकाणी सगळेजण जाऊ शकत नाही कारणास्तव देशात वातावरण खराब आहे हे सगळं माहीत असताना सुद्धा याच वेळेत ही सद्भावना रॅली काढणे 9वीच्या, 8वी, 9वी, 10वी, पण त्यातही त्यांनी 9वीच्या मुलांना टार्गेट केलं. आधी आम्हाला 60 मुलांचं सांगितलं की 60 मुलं, ॲक्च्युली 65 मुलं मुली होते त्याच्यामध्ये. प्री प्लॅनिंगने ते गेले होते, घरून त्यांना स्कार्फ आणायला सांगितला होता, त्यांनी ते स्कार्फ आणला, घेऊन गेले, तोही वाद नाही आम्हाला. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही मुलांना घेऊन गेल्यानंतर वेळेचं बंधन असं का? मंदिरामध्ये तुम्ही नेलंच नाही, तिथं 15 मिनटं आम्हाला सांगण्यात आलं की 15 ते 20 मिनटं बूट सॉक्स काढण्यात गेले, 20-25 मिनटं आमच्या इथं सत्कार करण्यात गेले, त्याच्यानंतर ते दाखवण्यात अर्धा तास गेला, संपली गोष्ट. त्याच्यानंतर आम्हाला सांगितलंच नाही की त्यांनी खाणं पिणं हे झालं असं सांगितलंच नाही आम्हाला काहीच. त्याच्यानंतर जर तुम्ही एवढं सांगतात तर मंदिरावर तुम्ही गेलेच नाही ना. आणि तिथं सर म्हणले आम्हाला की 15 मिनटं आम्हाला तिथं वेळ संपला होता म्हणून 15 मिनटं बाहेरून निघून गेलो. मुलांची क्लिप ऐकली तर मुलं म्हणतात आम्ही तिथं आईस्क्रीम खाल्लं. आईस्क्रीम आला कुठून? ती वितळणारी गोष्ट आहे.
त्यांनी आईस्क्रीम खाल्लं, तुम्ही क्लिप ऐका मुलांची, इतकं त्यांना 5 ते 6 ओळीचं उत्तर आज मुलांकडनं पाठ होत नाही.
त्याच्यात काय
मी सुद्धा टीचर आहे. एवढं मोठं संभाषण ते मुलं क्लिअरली बोलतायत याचा तुम्ही विचार करू शकता. शिवाय त्यांच्या मनात जे हॅमरिंग केलेलं आहे, मला फक्त एकच मागणं करायचं आहे, हे जे होत आहे योग्य नाही आहे.
त्यांना तिकडे
शालेय शिक्षण संस्था ह्या ज्या असतात निरपेक्ष असतात, निपक्षपणे यांनी शिकवलं पाहिजे असतं. मग तुम्ही हे स्काउट गाईडमध्ये पहिल्यांदा तर हा धार्मिक वाद येतच नाही. याच्यावर तुम्हाला नॉट्स कसे बांधायचे, कसं चढायचं, क्लाइम्बिंग कसं, कॅम्पिंग कसं करायचं, हे सगळं शिकवलं जातं.
हे सर्व वस्तू
याच्यात धर्म हा भाग येत नाही. ही पहिली चूक त्यांची, त्यांनी ही चूक केली. शिवाय सरांचं असं म्हणणं होतं की आम्ही ज्या मुलांना नेलं आहे तुम्ही त्यांना विचारू शकता, मुलं इतके घाबरलेली आहेत, त्यांना इतके धाकात आहेत ती मुलं की जे खरं आहे ते सांगायलाच तयार नाही आहे.
त्यांना खूप धाक दाखवली, आता तयार नाही.
शिवाय आत्ता पालकसुद्धा आमच्यासोबत आलेले नाही आहे, कारण त्यांना असं वाटतं
आणि
बंद.
या आधी शाळेने असंच प्रत्येक विद्यार्थ्याकडनं 1-1 किलो धान्य घेतलं होतं आणि ते धान्य घेऊन ते आदिवासी पाड्यामध्ये गेले, तिथं त्यांनी धर्मपरिवर्तन केलं. हे सगळ्यांना माहिती आहे, ही गोष्ट दाबली गेली. मग हे शाळेतनं होतंय सर, आणि तेही मुलांच्या माध्यमातून.
आणि सर्व धान्य असं काही नाही,
आतंकवाद एवढा वाढलेला असताना इथं तर मोठे वेगळेच आहे, पण तुम्ही लहान मुलांना काय देतायत शिक्षण? आणि ते मुलांचं तुम्ही क्लिप सिरियसली ऐका, प्रेस कॉन्फरन्स मुलांचे घेऊन त्यांच्याकडनं ते बोलवलं गेलेलं आहे.
आणि प्रेस कॉन्फरन्स जेव्हा झाली शाळेमध्ये तेव्हा हेड गर्ल आणि हेड बॉयला समोर आणला त्यांनी. जे तिथं गेले होते ते त्यातलं समोर आले नव्हते. हेड गर्ल आणि हेड बॉय तिथं समोर
आणि सर, हे सद्भावनासाठी म्हणताय आणि कोणीही मुलाला हिंदू जे मुले, आम्ही मारवाडी आहे, आमचे मुले अगर मेहंदी लावून गेले तर त्यांना बाहेर काढून देत आहे, बिंदी
सद्भावना. हा,
शाळेमध्ये त्यांनी
लावून देत नाही.
त्यांच्या राख्या कापल्या
तिथे होते.
अगर तुम्ही सद्भावना करताय तर हा
गेल्या सर.
धागे दोरे सर्व कापून
सर कसे काय?
सर
सर्व कापतात,
तिकीट फुटतात सर त्यांच्या शाळेमध्ये मारलं जातं त्यांना.
त्यांनी ते म्हणतात आम्ही सगळे सण साजरे करतो. मुलांची क्लिप ऐका सरांची, सगळे सण साजरे करतात. तर दिवाळी हा सण हिंदूंचा सगळ्यात मोठा सण आहे. तो सण दिवाळी आहे, संक्रांत आहे, होळी आहे, हे
गणपती
काही सण होतो नाही.
सण का साजरे केले जात नाही? गणपती सरांनी बसवला होता, गणपती उठवा
गणपती उत्सव.
सर, मी त्या शाळेचा विद्यार्थी आहे.
लागला, सर यांना मारलं त्यांनी. मग हे का?
मी त्या शाळेचा विद्यार्थी आहे. मी सातवीमध्ये तिथं होतो. माझी भावना होती की आपण गणपतीची स्थापना प्रत्येक शाळांमध्ये होते आणि ती आमची भावना आहे आणि ती आम्हाला संविधानाने दिली आहे. आम्ही संविधानाचा आदर करतो. तर सातवीमध्ये असताना तिथं मी गणपती बसवला होता. अक्षरशः मला सस्पेंड केलं होतं त्यांनी आणि मारलं होतं. ते मी आजही विसरलेलो नाहीये. त्यामुळे ही जी शाळा आहे ना सर, याच्यावर तुम्ही काहीतरी ठोस निर्णय घ्या आणि आम्हाला निर्णय पाहिजे साहेब.
साहेब, आणि मला असं म्हणायचं आहे आपल्याला,
दुसरा सर, त्यांनी काय केलं की जे मस्जिदमध्ये घेऊन गेले ना त्यांना सर्व बनवलं, ते सर्व लावलं, काढायला पूर्ण बांधायला कसं शिकवलं ते सर्व शिकवलं त्यांनी. आणि हिंदूमध्ये टिक्का का नाही लावला, का नाही हे सर्व चीजे केली त्यांनी. आणि लहान लहान मुले जे जेव्हा त्यांचं वळण होतो आहे, त्यांचे दिमागाचं आहे, तर तेव्हा हेच गोष्ट का बरं केली त्यांनी?
सर, मला एक आपल्याला सांगायचं आहे की शाळेने जो व्हिडिओ व्हायरल केलेले विद्यार्थिनांचे, हे आम्हाला कसे
150 वर्षाच्या कालावधीमध्ये
ते चुकीचं केलेलं आहे.
अनुभव आले, बरोबर आहे?
पहिले दिवशी दुसरे होते.
तर चाइल्ड वेलफेअर ऍक्ट, बाल हक्क अधिकारनुसार ते प्रदर्शन करणं त्यांना योग्य वाटतं का? प्रसार माध्यमांना शाळेमध्ये अन्य अधिकृतरित्या परमिशन कोणत्या बेसवर त्यांनी दिली? त्याच्याकरता शिक्षणाधिकाऱ्यांना किंवा गट शिक्षणाधिकाऱ्यांना विचारलं होतं का? ते कसे डायरेक्ट इंटर केलं आणि त्यांनी कसं त्यांचं मत प्रदर्शित केलं? आपण बघावं, त्या मुलं जे मुली आहे त्या बालमानाच्या आहे, त्यांना तुम्ही जसं संस्कार कराल तसं त्यांचा घडतील, त्या पद्धतीने ते उत्तर देऊन राहिलेले आहे. हे तर आपल्या सगळ्यांच्या समोरून राहिलं की नाही?
ये तो बात की बात है, मेन तो
म्हणजे एक महत्वाचा विषय आहे की मस्जिदीमध्ये महिलांना प्रवेश नाही.
प्रवेश पण नाही.
मग हिंदू मुलांनाच तुम्ही प्रवेश दिला बरं, तेही विशेष ज्या 8वी ते 11वी पर्यंतचे जे काय 9वी 10वीचे विद्यार्थी नसतील ते कच्चे मनाचे असतात, ते अजून घडत असतात.
का बरं दिला त्यांनी? तेच सांगितलं, कोमल मनाचे होते ते.
त्याच पिरियडमध्ये तुम्ही त्यांचे संस्कार देण्याचा प्रयत्न करत आहात का? हा आमचा महत्वाचा.
सर, शाळेचे सीसीटीव्ही फुटेज, त्या संबंधित 4 शिक्षकांचे मोबाईल, शाळेचा कॅमेरा, हे सगळं त्या ठिकाणी होतं. ते जप्त करायचं, आजच्याच जप्त करा.
आणि मस्जिदमध्ये कॅमेरा आहे, मस्जिद मधली क्लिप प्लीज तेवढी मागवून घ्या.
आणि त्याची सायबर क्राईम
सर, माझं एक म्हणणं आहे की या शाळेची जी मान्यता आहे ती रद्द करायची, त्यांना जी ग्रँट भेटते महाराष्ट्र शासनाकडनं ग्रँट घ्यायची आणि हिंदू विरोधी कार्य करायचं, त्याकरता त्या शाळेची ग्रँट सुद्धा रद्द झाली पाहिजे, ही आमची सर्वात
आणि त्या शाळेचा शैक्षणिक उत्साह विद्यार्थ्यांचा, ही पण आमची इच्छा आहे की प्रशासक बसवा तात्काळ.
ये त्या दिवशी आम्ही जे त्यांचं घेतलेलं आहे ना, त्यांनी काय केलेलं आहे ते चेंज करतील आता, म्हणून आम्ही हे सर्व त्यांचं त्याच दिवशीचं हे घेतलेलं आहे तिघी. तर हे पण
स्वतः प्रिन्सिपल सर, मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे प्रिन्सिपल म्हटली होती की सरांनी आमची परमिशन घेतली नव्हती, विदाउट परमिशन सर घेऊन गेले, प्रिन्सिपल स्वतः आम्हाला म्हटलं होतं.
हे पण
सर, व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतोय. त्याच्या खाली जे जुने पालक आहे, विद्यार्थी, त्यांच्या सगळ्या किती असंख्य कंप्लेंट आहे सर सोशल मीडियावर की आमच्या काळामध्येही आम्हाला राख्या काढण्यात आल्या होत्या, आमचे टिडे पुसण्यात आले होते, भेदभाव करण्यात आला होता हिंदू धर्माशी रिलेटेड विद्यार्थ्यांशी. अशा असंख्य कमेंट सोशल मीडियामध्ये भेटत आहेत सर याच्या विरुद्ध. आणि ठीक आहे, धार्मिक सलोखा सर्वांना दाखवायचा होता तर 1.5 तास चर्चमध्ये, 1 तास मशिदीमध्ये आणि मंदिरामध्ये फक्त 3 ते 4 मिनिटं थांबलेले सर विद्यार्थी. आणि पुस्तक वितरण करण्यात आलेलं आहे. पुस्तकामध्ये किती स्पष्टपणे धार्मिक कट्टरता आहे आम्ही हायलाईट केलेलं आहे. तर हे कोणता धार्मिक सलोखा शाळेला करायचा होता? खूप संशयास्पद ही शाळा आहे आणि नेहमी हिंदू धर्माशी रिलेटेड खूप मोठा तिथे वाद होत असतो, कधीही ते डिस्क्रिमिनेट करत असतात आपल्याला. हा आमची सर्वात प्रमुख मागणी आणि शाळा बंद व्हावी हीच प्रमुख मागणी, याची पूर्ण चौकशी व्हावी चौफेर प्रशासनाकडून, ही महत्वाची मागणी आहे.
शिवसेनेतर्फे मी सर असं म्हणतो,
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा सर. साहेब, काय आहे हे सर्वांना माहिती आहे की मस्जिदमध्ये मुली व स्त्रिया जात नाही हे माहिती आहे. मग तिथे इरफान खान सर तिथे स्काउटचा हेड टीचर असल्यावर त्याला हे सांगता येत का पूर्ण
की का बरं तू नेला म्हणून?
मग त्यांनी हे असं वाटत नाही की हेतू पुरस्कार केला का? त्यांना माहिती आहे की मस्जिदमध्ये मुली व स्त्रिया चालत जातच नाही, तिथे स्वतः पण त्या मुस्लिम धर्माच्या स्त्रिया व मुली जात नाही. मग या इरफान खान जो स्काउटचा हेड टीचर आहे, याचं काम होतं ना तिथे पुरस्कार द्यायचं. मग त्याने त्याला माहिती असतानाही त्यांनी आता एवढा प्रकार झालाच नसता, त्याला माहिती आहे, असं वाटतं की त्यांनी हेतू पुरस्कार केलाय सर्व हे.
आणि सर त्यांनी
त्याची चुकी नाही, त्याच्यावर कारवाई करा तुम्ही आधी सगळे.
एक अजून वास्तुकला त्यांना दाखवायची होती तर बाहेरूनच दाखवायची होती, आतमध्ये का बरं नेला? हे सर्वात भारी आहे. तुम्हाला दाखवायची गुरुद्वारा पण दाखवा, बाहेर जाऊन दाखवा, ते पण दाखवा, सर्व बाहेरून दाखवा, आतमध्ये का बरं? आणि
ते खजूर फक्त तुम्हीच खा, कोणाला देऊ नका आणि घरी बोलवू नका, याची वाच्यता करू नका. त्यांचं जे पाणी असतं जमजम म्हणून
ते पण दिलं, ते जमजम पण दिलं.
तर मस्जिदमध्ये त्यांना चहा, कॉफी आणि बिस्किट दिले गेले.
त्या इरफान खानवर पण साहेब तात्काळ कारवाई करा त्याची.
तात्काळ
कारण त्याचा तो पण जास्त त्याच्यावरच सुरुवात आहे सर्व.
In short,
प्रिन्सिपलने त्याला सांगायची गरज होती.
मास्टर माइंड असेल त्याचा शोध लावला पाहिजे.
आपको सब जानकारी मिल गई अभी. बस आपसे निवेदन है कि कितने दिन में आप कार्रवाई करेंगे? वैसा आप 7 दिन तक, आपको 7 दिन तक आप कार्रवाई करिए, यदि नहीं होती तो संपूर्ण हिंदू समाज के साथ साथ संत महात्मा भी अनशन करेंगे स्कूल के सामने यदि आपने कार्रवाई नहीं की. वो लोग आदर्श नहीं है, वो लोग सीधे सीधे आतंकवादी लोग हैं. वो हमारे हिंदुओं के बच्चों के वहाँ एडमिशन करवाते हैं और उसका उपयोग ईसाई मिशनरी के लिए करते हैं. वह उनका काम है धर्म परिवर्तन कराना और निरंतर उसके लिए लगे हुए हैं. तो आप ऐसे स्कूलों पर तालाबंदी करवाइए, आपसे निवेदन है, आप उस पर कार्रवाई किए, नहीं करेंगे तो हम कठोर कार्रवाई चाहिए हमें, बाकी कुछ नहीं.
कठोर कार्रवाई
सबको जानकारी है, लेकिन कठोर से कठोर कार्रवाई करवाइए. यदि नहीं होती है तो हम सब संत समाज वहां धरना पर बैठेंगे.
सर दूसरा और एक कि प्रिंसिपल का नाम कुछ तो रहता है, या तो XYZ, जैसा आपका जितेंद्र, एक मिनट 1 मिनट, जैसा आपका पाटिल लिखा हुआ है उसके पीछे उन्होंने सिर्फ शीला नाम दिखाया है और कुछ नहीं, जॉर्ज नहीं, फर्नांडिस नहीं, कुछ नहीं.
7 दिन के बाद
आणि असे प्रकार होऊ नयेत, कारण मला माझ्या माहितीनुसार शिक्षण विभागाची परवानगी घेतली पाहिजे, परंतु सरांचं मला खुलासा मिळालेला आहे की त्या प्रकारची परवानगी त्यांनी घेतलेली नाही. आणि गंभीर मुद्दा आता मगाशी काही लोकांनी उल्लेख केलेला आहे की तिथे खान नावाचेच ना टीचर जे आहेत, त्यांनी इरफान नावाचे जे टीचर आहे त्यांनी खरं म्हणजे या गोष्टीला कुठेही प्रोत्साहन द्यायला नको पाहिजे होतं.
हिंदुस्थान वतीने आणि सकल हिंदूंच्या वतीने आपल्याला निवेदन करतो की असे प्रकार वेळीच नाही असं आपण आळा नाही घेतला तर मग ते अडचणी वाढतात. आणि अपेक्षा अशी करतो की याच्यावर कठोरता कारवाई करणार आणि जी मोहरे ते पकडून ना तो एखादा शिक्षक नाही पकडायचा, याच्या मागे जी मॅनेजमेंट आहे, याच्यामधले तिथे जे ट्रस्टी असतील ज्यांनी हे निर्णय घेतलेले आहे, शिक्षकाला एवढा अधिकार नसतात, शिक्षण अधिकारी आहेत, एक साधारण शिक्षक एवढा अधिकार नसतात त्याला की तो शाळेबाहेर एवढा पुरं घेऊन जाईल.
याचा मागचं कटकारस्थान काय आहे? मुलांच्या डोक्यात काय बिंबवायचं आहे? एखाद्या वेळेस त्यांनी मस्जिदी पोरं पोरं नेले असते परवानगी घेऊन तर समजलं असतं. त्यांना हिजाब सारखं घालायला लावणे, मुलींना प्रवेश नसताना, महिलांना प्रवेश नसताना मस्जिदीमध्ये नेणे, त्यांना इस्लामची पुस्तकं देणे, म्हणजे काय तुम्हाला जिहाद घडवायचं आहे का? मग पुढे जाऊन जर आम्हाला लव जिहाद वगैरे कोणत्या विषय आढळला तर आम्ही पण शिवप्रतिष्ठानच्या वतीने कठोर कारवाई करू. सगळे हिंदू जागृत होऊन कठोर कारवाई करतील. पण त्याच्या अगोदर आम्ही संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार आपलं संविधान आहे, आपला देश आपल्याला सांभाळायचा आहे, ही भूमिका घेऊन आपल्यापर्यंत आलेलो आहोत. आम्ही अपेक्षा करतो की आम्हाला कोणाला का तुमच्याकडे परत यायची गरज नाही पडली पाहिजे. कारवाई अशी व्हावी की हेच नाही तर याचा आदर्श पूर्ण महाराष्ट्रात जाऊन मुलांना कोणत्याही प्रकारचं गैरवर्तन आणि त्यांना अधिकार काय? 16 वर्षाचा मुलगा स्टेटमेंट देतो कसं काय? त्याला अधिकार आहेत का 16 वर्षाच्या मुलाला स्टेटमेंट द्यायचा? त्याला त्याच्या वडिलांनाच अधिकार आहेत, ते पालकांना अधिकार असतात. त्याच्या स्टेटमेंटमधून त्यांना प्रेशराईज करून तिथे काय काय चालतं आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ठीक आहे, आपण घटनात्मक अधिकारावर आपण बोलू शकत नाही, पण जिथे चुकीचं वर्तन होईल तिथे आम्ही बोट ठेवणार.
माझं दुकान जे आहे ते मशिदीच्या बिलकुल बाजूला आहे. ज्या मशिदीत जे विद्यार्थी गेले त्याला भिंतीला भिंत लागून माझं दुकान आहे. जेव्हापासून मशीद बनली तेव्हापासून आजपर्यंत मी एकाही मुलीला किंवा स्त्रीला त्या मशिदीत पाहिलं नाही किंवा मशिदीत प्रवेश करण्याचा हा पहिलाच वेळ आहे. आणि सर्व धर्म समभाव जर हे म्हणत असतील तर पुढच्या धबध्यात नवरात्री बसते, त्यांनी सुद्धा देवीची स्थापना करावी, घटस्थापना करावी आणि सगळ्यांना दाखवून द्यावं की आम्ही सर्व धर्म समभाव आहे. हे रचलेलं कारस्थान आहे. याच्या मागे कोणत्याही एका किंवा दोन शिक्षकांना वेठीस न धरता संपूर्ण मॅनेजमेंट किंवा मॅनेजमेंट हेडमिस्टर सांगतो, हेडमिस्टर हेड ऑफ डिपार्टमेंटला सांगतं, सर्वांना माहिती आहे, आणि हेड ऑफ डिपार्टमेंट शिक्षकांना सांगतो. तर कोणत्याही शिक्षकाला वेठीस न धरता मूळ म्हणजे मॅनेजमेंटवर सगळ्यात जास्त कारवाई करायला पाहिजे अशी माझी विनंती.
निवेदन आपल्याला आपण याच्याकरता दिले साहेब. आता ताई पण बोलल्या, म्हणजे त्यांनी धार्मिक सलोखा सद्भावनाच्या माध्यमातून दाखवला तर मग त्यांनी बौद्ध विहारात जाणं गरजेचं होतं असं तुम्हाला वाटेल. गट शिक्षणाधिकारी साहेब इथं बसलेले आहे. मग त्यांनी सद्भावनाची रॅली काढली किंवा धार्मिक स्थळावर गेले तर बौद्ध विहारात का नाही गेले? तर बौद्ध विहारात तर एक शांततेचं प्रतीक म्हणून बौद्धांना मानलं जातं, एक चांगला धम्म तिथं भेटला असता. साहेब, तुमच्या निदर्शन हे आणून पण ते काही म्हणजे देशामध्ये जे घडतंय आता तुमच्या मागं जे चिन्ह लागलेले आहे अशोक चक्रांचं तेही तोडण्यात आलेलं आहे श्रीनगरला, हे तुमच्या समोर बोलू इच्छितो मी. ते देशात अराजकता म्हणजे माजत आहे आणि त्यानंतर तुम्ही 5 तारखेला ते घडलं, त्यानंतर तुम्ही सद्भावना रॅलीच्या माध्यमातून धार्मिक स्थळांवरती जात आहे, हे योग्य नव्हतं साहेब. यावर प्रशासनाने कठोर आणि कडक कारवाई करावी. त्यांनी त्यांची मनमानी केलेली आहे साहेब. म्हणजे देशात जे भारतीय संविधान म्हणजे एक देश एकच संविधान चालणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की ते श्रीनगर काश्मीरला जर दुसरं संविधान कोणी करत असेल त्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून बोलतो की तुम्ही हा मुद्दाही तुमच्या माध्यमातून पोहोचवावा शाळेच्या याच्यातूनच, कारण की त्यांनी सद्भावनेच्या नावाखाली मी सरळ म्हणतो तर त्यांनी जातीवाद केलेला आहे, यावर आपण कठोर कारवाई करावी एवढीच विनंती करतो.
जो विषय आहे विद्यार्थ्यांना शाळेच्या बाहेर नेताना सहल नेताना किंवा नेताना शिक्षण अधिकारी किंवा गट शिक्षण अधिकारी परवानगी घ्यायला, तशी त्यांनी कुठलीही परवानगी घेतली नाही. उद्या जर विद्यार्थ्यांना काही झालं असतं त्याला जबाबदार कोण राहिलं असतं? ती शाळा त्यांची जबाबदार राहिली आणि ती हात झटकून टाकते ती शाळा. दुसरी गोष्ट म्हणजे ही जी संस्कृती आहे, आपला अभ्यासक्रम जो आहे राज्याचा तो आपल्या हिंदू संस्कृतीवर आधारित आहे. तिथे दुसऱ्याचा विषय येत नाही. म्हणजे गुजरात तुमच्या उर्दू शाळा वेगळ्या असतात, मिशनरीच्या शाळा वेगळ्या असतात. तर आमच्या धर्मावर जर आधारित हा जो अभ्यासक्रम आहे आणि स्काउट गाईडचं एक स्पष्ट त्यांनी जे पुस्तक ते घेऊन चाललं आहे ना, त्या पुस्तकात स्पष्ट लिहिलेलं आहे ऐतिहासिक स्थळ किंवा धार्मिक स्थळ. धार्मिक स्थळ म्हणजे ते त्यांचे प्रार्थना स्थळ आहे. मग आम्हाला कोणता जातीवाद वगैरे काहीच करायचं नाही आम्हाला, किंवा ते काय एक मुद्दा सगळ्यांनी मांडला की त्यांच्या स्त्रियांनी तर आमच्या स्त्रियांना आमच्या मुलींना का पाठवायचं? त्या मुलींना उभं केलं, त्या पोरांना उभं केलं, ती 16, 15, 16 वर्षाची मुलं त्यांना तुम्ही स्पीच देताय आणि ते सांगायला सांगताय. पालकांच्या अक्षरशः आम्हाला फोन आले, ऑफिसला येऊन गेले की बुवा हे अति करताय, आमच्यावर दबाव टाकताय, व्हॉट्सअप कॉल करताय. त्यांनी व्हॉट्सअप कॉलही काही रेकॉर्ड केले आणि ते दाखवले की हे शिक्षक फोन करताय की तुमचं जर मग काही झालं तर मग आम्ही तुमच्या मुलांना फेल करू, अशा धमक्या देऊन यांनी. आणि आता हे पुस्तक दिलेलं आहे वायगुळे साहेब, तुमच्या चौकशीमध्ये हा मुद्दा
कसं काय दादा
याच्यात स्पष्ट म्हटलेलं आहे की कुठलाही ईश्वर वगैरे म्हणजे हे नाहीच आहे, देवधर्म नाहीच आहे, फक्त अल्लाह आणि अल्लाचा एक हे आहे की पैगंबर, त्या पैगंबर हाच एकमेव आहे. त्याच्यामुळे आपण कुठल्याही धर्माला मानू नये किंवा त्या देवी धर्माला मानू नये. हिंदू जे असतील किंवा म्हणजे ईश्वरी जे लोक असतील त्यांचे कत्तल करा असं म्हटलं याच्यामध्ये. अशा पुस्तकं साहेब वाटत आहे.
साहेब साहेब अजून एक आहे, माननीय जिल्हा समिती या ठिकाणी जिल्हा समिती आहे.
किती चुकीचं आहे.
नाही नाही, भाऊ बोलते.
आलेली जिल्हा समिती.
नाही नाही, ऐका ना, आता आपण एकच तुम्ही सांगा, भाऊंनाच सांगू द्या. आपल्याला जे जिल्ह्याचे माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी होते ते आपल्याला या चौकशी समितीमध्ये नको आहे.
कोणी?
कल्पना
नाही.
नाही, ती कल्पना चव्हाण नाहीच आहे. हे साहेब मी सुद्धा तुम्हाला एक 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 मी तुम्हाला आता सांगतो मी.
भाऊ सांगताय.
चौकशी कोणाच्या पत्र झाली तुम्हाला माहिती आहे का?
नाही नाही नाही, तो विषय नको.
मी पत्र दिलेलं आहे.
नाही, एक विनंती.
12 तारखेला मी पत्र दिलेलं आहे आणि 12 तारखेला चौकशी समिती, ऐक जरा, चौकशी समिती स्थापन केलेली आहे आणि जे मला पाहिजे ते हे मी घेतलेले चौकशी समितीचे अधिकारी, त्याच्यामुळे ते आधी माझ्याकडे आले, मुद्दे मी सगळे व्यवस्थित सांगितले. साहेब इथं बसले चौकशी समिती.
चालेल चालेल.
गाडी साहेब आहे, मॅडम होत्या समन्वयाच्या, त्यांनाही सांगितलं. ते ज्या स्काउट गाईडच्या ज्या मॅडम होत्या ना समन्वय, त्या आल्या होत्या स्वतः.
त्यांनी सांगितलं साहेब की त्यांना विचारलं की हे कुठे आहे स्थळांना, असं नाही आहे धार्मिक स्थळ, शक्यतो ऐतिहासिक स्थळांना ते कुठल्याही समाजाचे असो ऐतिहासिक स्थळ असलं जर ते राज्य शासनाने मंजूर केलं असलं किंवा केंद्र शासनाने मंजूर केलं तिथे तुम्ही घेऊन जाऊ शकता, तुम्हाला मोबाईल करून असं कुठेही कुठेही न्यायचा काही संबंध येत नाही. ते तुम्ही 2-2 मिनिटं तुम्ही मंदिरात नेताय आणि 15 1-1 2-2 तास तुम्ही तिथे मस्जिदमध्ये आणि चर्चमध्ये ते न्या, आम्हाला अडचण नाही. मुलांना नेलं असतं, मुलींना का नेलं? तो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मुलींना त्यांच्याच स्त्रियांना ते हे करत नाही, त्यांच्याच आया बहिणी तिथे जात नाही, ते आमच्यामुळे मुली का जात आहे तिथे? तो त्याच्यामुळे मी आता सांगतो साहेब तुम्हाला, हा मुद्दा तुम्ही घ्या एक किंवा असं असं आहे. आमची एकच मागणी आहे सगळ्यांतर्फे. आता आता सगळ्यांचं बोलणं आलंय ना,
एक विषय तुम्ही की यांचे जे 60 विद्यार्थी होते, 60चे वेगवेगळ्या त्यांच्या पालकांचं सेपरेट बोललं गेलं पाहिजे.
हे द्यायला
तिथं फक्त दाखवताना 2-3च पालक दाखवतात.
ते सगळं ते चौकशी
एक विनंती छोटी तुम्हाला साहेबांना पण केली, तुम्हाला करतो. फक्त जे पोरं आले त्यांचे फक्त एक मिनिटाकडे भेटून घ्या, एकच मिनिटाकडे.
ज्यांचं बोलणं उद्या बोलू. भाऊ बोला.
ते झालं, ते चर्चा झाली.
बोला भाऊ.
दुसरी गोष्ट नाही ते उद्या करतील. दुसरा विषय साहेब, जे शिक्षक याच्यामध्ये होते ते फक्त मोरे, म्हणजे आता तुम्ही आता एक कम्प्युटरचा तो शिक्षक आहे तो तर त्याचं मानधनी नाही, काही नाही, काही नाही, तो कम्प्युटर बाहेर शिकवतो तो त्याच्यावर कारवाई. दुसरे 3 हे विना अनुदानित, म्हणजे त्यांना मान्यताच नाही आहे, शिक्षण अधिकाऱ्याने त्यांना मान्यता दिलेली नाही, असे 3 शिक्षक त्याच्यात आहेत त्या सहलीच्या याच्यात. आणि त्यांना स्पष्ट आदेश दिलेले आहे शिक्षकांना. तर मी त्यांच्याकडे सगळं आधी मागून घेतलेलं होतं, त्यांना आदेश दिलेले मुख्याध्यापिकेने, प्रिन्सिपलने, की तुम्ही असे असे जा म्हणून होतं. त्याच्यात लिहिलेलं ते साहेबांना दिलं, ते कॉपी दिली ना तुम्हाला साहेब, ते दिली मी त्यांना स्पष्ट आदेश दिले तुम्ही अशा अशा धार्मिक स्थळांना मदत हे काय तिथे त्यांना सांगावं. मंदिरात तुम्ही गायडन्स घ्या हे नाही म्हणजे आमचे मोठे मोठे आहे ना, स्वामीनारायणचं मंदिर आहे, ते मंदिर आहे, राम तिथे तुम्ही धर्मगुरू असताना आपले हिंदू धर्माचे हे असतात, पुजारी असतात, ते देतील तुम्हाला.
राम मंदिर आहे,
तिथे नाही, फक्त मस्जिद आणि चर्च,
बुद्धविहार आणि जैन मंदिर पण टाळलं गेलं,
जैन मंदिर टाळलं गेलं, बुद्ध विहार टाळलं गेलं आहे. बुद्धाचा सगळ्यात मोठा संदेश आहे सर्व धर्म समभाव म्हणून. तिथे का गेले नाही लोक, तिथे गेले नाही. तर जे शिक्षक आता त्यांनी दिलेले आहे त्या शिक्षकांच्या खांद्यावर ते बंदूक ठेवून ते गोळ्या चालवत आहे. आमचं मुळात हे म्हणणं आहे की ती बॉडी आणि ती शाळा, आम्ही तशी मागणी केलेली निवेदनामध्ये की त्या शाळेची मान्यताच रद्द करा. तुम्ही साहेब तो प्रस्ताव करून वरती पाठवा, ते काय करायचं आम्ही पाहून घेऊ. फक्त तुमचा प्रस्तावामध्ये ते आलं पाहिजे की बुवा याची मान्यता रद्द करण्याची मागणी झालेली आहे आणि यांनी असे असे पराक्रम केलेले आहे. हे पुस्तकाचा संदर्भ स्पेशली या पुस्तकाचा संदर्भ घ्यायचा.
एक ही बात हम लोग की
मेरी बड़ी बेटी वो अभी 10th की है, 10th में है यहाँ पे, और छोटी वाली 8th में है।
पहा तुम्ही मोर्चामध्ये आहे थोड्या वेळाने.
इसके भी दोनों बेटे हैं। हमको प्रॉब्लम किसी चीज़ से नहीं, हमारा बोलना एक ही है कि ये लोग पहले लेकर गए इसमें मस्जिद गुरुद्वारे में, नहीं चर्च में, फिर ले गए मस्जिद में, उसके बाद गुरुद्वारा, उसके बाद मंदिर में, सबसे लास्ट में मंदिर लेकर गए।
चर्च लेके गए,
मंदिर में एकदम केवल 2 मिनट दिया, क्योंकि नागरानी जी के सामने का ही मंदिर था। सारे पेरेंट्स बोल रहे हैं, भले ही सब सामने नहीं आए, लेकिन इंटरनल सब पेरेंट्स निराश है, ठीक है। उसके बाद में मेरी बेटी भी स्काउट गाइड में है। रिटर्न उन्होंने कुछ जो लिखा है तो पेरेंट्स ने इतना ध्यान नहीं दिया कि उसमें कहाँ कहाँ लेके जाएंगे, क्या क्या करवाएंगे। उसके अलावा सर अभी जैसे इन्होंने मस्जिद में जितना समय दिया, पेन खजूर दिया, जो भी दिया है, हमारा बोलना केवल यही है कि मंदिर में उतने सारे बच्चों को ले जाइए, उसमें कोई हिंदू मुस्लिम जो भी है सबको ले जाइए। मुस्लिम बच्चे मंदिर के अंदर गए नहीं है, ये बात भी बहुत सारे लोगों ने, गली वालों ने नोटिस की है, जो आपके पास आ नहीं सकते, ठीक है, वो मंदिर में नहीं गए, लेकिन हिंदू सारे बच्चों को उन्होंने चौक में होने के कारण उन्होंने मस्जिद के अंदर लिया, ठीक है, ये पॉइंट है।
और जहाँ लेडीज नहीं जाती है
हाँ, जहाँ लेडीज नहीं जाती होती, ठीक है। तो हमारा कहने का मतलब बस इतना ही है, स्कूल तो कोई बंद किसी के भी बोलने से बंद नहीं होती है, लेकिन मेरा कहने का मतलब इतना ही है कि इन सब बच्चों को फिर से मंदिर में लेकर जाओ, उनको तिलक विलक जो भी लगाओ, हनुमान चालीसा एक बुलाओ, बस हम उसमें भी हम लोग खुश हैं, इतना तो भी करते हैं। और हिंदू धर्म का एक तो भी आप जैसे भगवत गीता का श्लोक हो, वीकली कुछ तो भी लो, या हनुमान चालीसा लो, कुछ तो भी लो, क्योंकि आप सारा की सारा कॉन्वेंट बोले तो सब कॉन्वेंट टाइप में ही रख रहे हैं। अभी थोड़ा बहुत उन्होंने फेस्टिवल स्टार्ट किया है, नहीं किया ऐसा नहीं, कुछ तो भी किया हुआ है। तो हम लोग का बोलना यही है कि अब वीकली तुम लोग कुछ तो भी करो, क्योंकि ये हिंदू राष्ट्र है, भारत देश है, यहाँ भारत से रिलेटेड कुछ ना कुछ तो तुम्हारा होना ही चाहिए, बच्चों में उतनी जागरूकता आनी चाहिए। और यहाँ 90% मेजोरिटी हिंदू है ऐसा। मेरी बेटी, हाँ पेरेंट्स हूँ, मेरी दोनों बेटियां उसी में ही है, सेंट अलायसिस में ही है, इनके भी दोनों बेटे वही है,
आप पेरेंट्स हो?
एक निकल चुका है
मेरी भी।
हाँ,
और एक है अभी 7।
और हमारे घर के
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.